करून आपल्या पिंपळोद यात्रेसाठीच आली होती आणि नंतर अचानक फोन आला की आपल्याला शपथविधीसाठी जायचं आहे, मंत्रिपद मिळणार आहे. तर खूप आनंद झाला. लगेच आम्ही तयारी केला आणि गेलो. जेव्हा आम्ही शपथविधीवरून वापस आलो नागपूरवरनं, तर परशुराम महाराजांची पालखी मला इथे माझ्या घराजवळच मिळाली. म्हणजे हा योगायोगच म्हणावा लागेल की म्हणजे परशुराम महाराजांचा सुद्धा आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहे. लहानपणापासूनच परशुराम महाराजांचं म्हणजे श्रद्धा आहे माझी. पॉझिटिव्ह गोष्टच अशी झाली की बस मी शपथविधीवरून घरी आलो आणि परशुराम महाराजांचा द दर्शन झालं. म्हणजे परशुराम महाराजांचं सुद्धा आम्हाला आशीर्वाद आहे. खूप छान वाटलं. पहिली ते सातवी इथंच झालं पिंपळोदमध्ये. परशुराम महाराज विद्यालयामध्ये शिकलेली आहे मी सातवीपर्यंत. तसं पाहिलं तर आपल्या पिंपळोदमध्ये आधीच म्हणजे असं छान धार्मिक वातावरण आहे आणि या पिंपळोदच्या धार्मिक वातावरणात वातावरणातच माझे माझ्यावर छान संस्कार झाले. मी छान लहानाची मोठी झाली. मला इथ इथली मुलगी असल्याचा खूप अभिमान आहे.